नमस्कार, कुकिंग विथ मीरामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे chicken biryani. Chicken biryani बनवण्यासाठी मी काय साहित्य घेतलं ते मी तुम्हाला दाखवते. 1 किलो चिकन घेतलं हे स्वच्छ धुवून, बासमती तांदूळ घेतला हा 0.75 किलो, 10-12 कांदे घेतले हे कापून घेतले, मसाला घेतला बिर्याणी मसाला, अद्रक लसणची पेस्ट करून घेतली, 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्या, कोथिंबीर घेतली कापून आणि टोमॅटो एक मोठा कापून घेतला, दालचिनी घेतली, तेजपत्ता, काळे मिरे, लवंग, विलायची. गॅस पेटून आपण आता एक पातेलं ठेवून घेऊ. आपण आहे ना 2-3 पळ्या तेल टाकून घेऊ. गरम झाला आता आपण आहे ना त्यात तेजपत्ता टाकू, 10-12 मिरे, 6-7 लवंग, इलायची आणि 2 दालचिनीचे तुकडे. आपले खडा मसाले चांगले परतले. आता आपण त्यात आहे ना कांदा टाकून घेऊ. कांदा आपण आहे ना हा असा चांगला मस्त गुलाबी परतून घेऊ. कांदा आहे ना आता आपल्याला परतायला आहे ना 7-8 मिनिटं लागतील. तो हे बघा 10 मिनिटं झाले, आपला कांदा आहे ना छान असा मस्त लाल परतला गेला आहे. आता कांद्यामध्ये ना आपण आहे ना ह्या मिरच्याला मी उभी चीर देऊन घेतली. आता ह्या मिरच्या टाकून घेऊ. आपण कापून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो आणि मिरची आपल्याला आहे ना आता चांगली अशी परतून घ्यायची. टोमॅटो गळेपर्यंत आपल्याला आहे ना टोमॅटो शिजवून घ्यायचा. हे बघा आपला टोमॅटो आहे ना छान असा परतून झाला. टोमॅटो पण असा चांगला गळाला. हे बघा आपला टोमॅटो आहे ना छान असा मस्त परतला गेला. आता आपण आहे ना त्यात 2 चमचे आहे ना अद्रक लसूणची पेस्ट टाकू. अद्रक लसूणची पेस्ट आहे ना आपण चांगली अशी परतून घेऊ, म्हणजे त्याचा आहे ना कच्चेपणा निघून जातो. आता हे सगळं चांगलं आहे ना असं मस्त मिक्स झालं. आता आपण आहे ना चिकन सगळं टाकून देऊ. चिकन आहे ना आपल्याला आहे ना ह्या मसाल्यामध्ये आहे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण चवीनुसार मीठ टाकू. आपण घरगुती बनवलेला मसाला, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, पाव चमचा धनेपूड, एव्हरेस्ट मटन मसाला आणि बिर्याणी मसाला. मसाले आता आपण आहे ना सगळे मिक्स करून घेऊ. मसाले आपल्याला ना असे चांगले परतून घ्यायचे.
आपले मसाले छान मिक्स करून झाले. आता आपण झाकण ठेवून आहे ना चिकन शिजून घेऊ. आपलं चिकन शिजतं तोपर्यंत आहे ना आपण इकडे आहे ना भात तयार करून घेऊ. भात शिजण्यासाठी आपण आहे ना एक पळी तेल टाकू. तेलामध्ये 2 विलायची, 2 लवंग, तेजपत्ता आणि अद्रक लसणची पेस्ट, पाणी टाकून घेऊ आपण. अर्ध लिंबू पिळून घेऊ. लिंबाने ना आपला भात आहे ना मोकळा मोकळा होतो. चवीनुसार मीठ. 2-3 पाण्याने ना स्वच्छ तांदूळ धुवून घेतला. पण तांदूळ आहे ना पाणी उकळलं त्यात टाकून घेऊ. हे बघा, तेवढ्या पाण्यामध्ये आपला भात आहे ना छान मस्त शिजला. अर्धा तास झाला, आपला चिकन पण छान शिजलं. आता आपण आहे ना भात आहे ना चिकनवर टाकून घेऊ. भाताचा लेअर देऊन घेतला. आता आपण त्याच्यावर आहे ना साजूक तूप टाकून घेऊ. साजूक तूप आहे ना आपल्याला हे भरपूर टाकायचं. थोडासा कलर, थोडीशी आपण आहे ना हिरवी कोथिंबीर पसरून घेऊ. झाकण ठेवून आहे ना आपण आहे ना आता एक वाफ काढून घेऊ. तुम्हाला माझ्या बिर्याणीचा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मी बनवली तशी बिर्याणी बनवून बघा.